घेईन
मी शक्यतो महाराष्ट्रीयन उत्पादकांचा माल विकत घेईन
व इतरांनाही तसेच करण्यास उद्युक्त करेन.
व इतरांनाही तसे करण्यास उद्युक्त करेन.
मी नेहमीच आत्मविश्वासाने वागेन.
मी नेहमीच आत्मविश्वासाने वागेन.
माझ्या क्लब सदस्यांच्या व इतर महाराष्ट्रीयन बांधवांच्या
माझ्या क्लब सदस्यांच्या व इतर महाराष्ट्रीयन बांधवांच्या
व्यापार उद्यमशीलतेकरता
व्यापार उद्यमशीलतेकरता सतत प्रयत्नशील राहील.
सतत प्रयत्नशील राहीन. श्रीमंती हे उद्यमशीलतेचे प्रतीक आहे.
श्रीमंती हे उद्यमशीलतेचे प्रतीक आहे.
त्यामुळे अधिकाधिक मूल्याधारित भांडवल वृद्धी
त्यामुळे अधिकाधिक मूल्याधारित भांडवल वृद्धी
व अधिक अर्थार्जनासाठी
व अधिक अर्थार्जनासाठी
माझी मानसिकता बदलेल.
माझी मानसिकता बदलेल.
तसेच सामाजिक अर्थोन्नतीसाठी कटिबद्ध असेल.
तसेच सामाजिक अर्थोन्नतीसाठी कटिबद्ध असेल.
लक्ष्मीपूजन हेच माझे व्रत राहील.
लक्ष्मीपूजन हेच माझे व्रत राहील.
तसेच धनविकास हेच माझे ध्येय राहील.
तसेच धनविकास हेच माझे ध्येय राहील.
एकमेका सहाय्य करू
एकमेकास सहाय्य करू अवघे होऊ श्रीमंत.
अवघे होऊ श्रीमंत. एकमेका सहाय्य करू अवघे होऊ श्रीमंत.
एकमेकास सहाय्य करू अवघे होऊ श्रीमंत.
एकमेका सहाय्य करू
एकमेकास सहाय्य करू
अवघे होऊ श्रीमंत.
अवघे होऊ श्रीमंत.
धन्यवाद. सर्वांनी जागेवर.
वडोदरा येथून मिलिंदजी कुलकर्णी साहेब यांचं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत.
या व्यावसायिक चळवळीची सुरुवात भारतातील सुप्रसिद्ध ब्रिज इंजिनियर श्रीयुत माधवराव भिडे यांनी दोन हजार साली केली. महाराष्ट्रीयांनी उद्योग व्यवसायातून लक्ष्मीची उपासना करावी, एकमेकांना मदत करून व्यवसाय वाढवावा आणि श्रीमंत व्हावं यासाठी या क्लबची स्थापना झाली. श्रीमंती हेच उद्योजकाच्या प्रगतीचं प्रतीक आहे आणि त्यामुळे अधिकाधिक मूल्यावर आधारित आर्थिक प्रगतीसाठी आपण सर्वांनीच आपली मानसिकता बदलण्याची
महाराष्ट्रीयांच्या मध्ये प्रचंड बुद्धिमत्ता आहे. फक्त नाही म्हणजे ती जैनांसारखी, गुजरात्यांसारखी, पंजाब्यांसारखी प्रचंड संपत्ती. महाराष्ट्रीयन माणसं, मराठी माणसं जेव्हा संध्याकाळी एकत्र येतात कुठे लग्नात मुंजीत, तेव्हा ते फक्त सिनेमा, नाटक, क्रिकेट, टेनिस एवढंच बोलतात. पण तुझा व्यवसाय काय आणि माझा व्यवसाय हा, तू काय मला मदत करशील आणि मी तुला काय करीन, हे आतापर्यंत कधी होत नव्हतं. दहा हजार वर्षात कोणी मराठी माणसाने दुसऱ्या महाराष्ट्रीयन माणसाला सांगितलं की मी श्रीमंत होतो, आणि हे सांगणारा एकमेव सॅटरडे क्लब जगात आहे.
क्लबचं उद्दिष्ट म्हणजे परस्पर सहकार्यावर आधारित महाराष्ट्रीयन व्यावसायिकांचं आर्थिक जाळं निर्माण, एकमेकांना नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी उत्तेजन देणे, श्रीमंत आणि एकसंध महाराष्ट्रीयन व्यावसायिक शहरातील व्यावसायिक
आदरणीय माधवराव.
Shri Suhas Phadnis, तर डेप्युटी सेक्रेटरी आहेत श्री अमोल पासा, श्री केदार.